हाय हॅलो, हे बघा मी आता सुरुवात करते यूट्यूब चॅनलवर. आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, डीमार्टमध्ये. चप्पल ते मला संक्रांतीचं ते साहित्य आणायचं होतं. चप्पल पण बघायची होती, कारण माझी एक चप्पल मी आणली होती दुकानातून, ती सारखी घसरत असतं. मग म्हणलं इथून पण संक्रांतीचं पण साहित्य घेऊ आणि तुम्हाला पण दाखवते थोडंसं डीमार्टमधलं. खूप आहे इथं घेण्यासारखं, खूप स्वस्त पण आहे, भरपूर स्वस्त आहे
आपको क्या लेना है क्या?
खरंच. हळदी कुंकवाचं तुम्हाला वाण घ्यायचं असेल तर इथून घ्या, डीमार्टमधून.
कुछ पसंद हुआ तो ले लो.
रावेतलं आहे, रावेतमध्ये हे डीमार्ट. भरपूर आहे पाण्याच्या बाटल्या, डिश, वाट्या, बरण्या, स्टीलची पण भांडी भरपूर आहे. थोडीशी आम्ही खरेदी केली, तरी दोन तीन डझन घेतलं आम्ही, बरण्या घेतल्या. तुम्हाला नंतर दाखवेलच मी संक्रांतीच्या वेळेस, हळदी कुंकवाच्या वेळेस. चला परत भेटू आपण. इकडचं साहित्य दाखवते तुम्हाला थोडंसं काय काय आहे ते. डब्बे वगैरे भरपूर आहेत, लहान मुलांचे छोटे छोटे डब्बे वगैरे. हे बघा इकडे मग, साबण ठेवायचे डिश. छोटासाच व्हिडिओ आहे, आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
कितने का है ये?
परत भेटू आपण हळदी कुंकवाच्या वेळेस.
पचास. हम्म.
भरपूर आहे साहित्य, गर्दी पण आहे भरपूर. हे बघा इथं भरण्या घेतल्या मी. हे चप्पल घेत होतो आम्ही. छान आहेत चपल्या पण, कमी किमतीत आहे, होलसेलमध्ये भेटतात ना. वरती किंमत जास्त लावतात पण देताना किंमत कमी आहे. माझी चप्पल सातशे साडेचारशेची होती, एकशे नव्याण्णवमध्ये मिळाली. इथे कपड्यांचा ड्रेस, लेडीजचा वेगळा, जेंट्सचा वेगळा, पॅन्टी.
सकाळची वेळ आहे. काल भाज्या आणल्या होत्या, तशाच पडल्या होत्या. आता मी मेथीची भाजी काढली निवडायला, चाकवत आहे, वाटाणे निवडले. बघा सकाळी सकाळी माझा पसारा. बाहेर बघा माझी झाडं छान आहेत ना. आम्हाला झाडांचा खूप शौक आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच दाखवते ही झाडं. खूप मोठे कुंड आहेत. दोन दिवस त्यातच गेले आमचे झाड लावण्यातच. जवळून दाखवते तुम्हाला आमची झाडं. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप मेहनत घेतो आम्ही झाडांसाठी. कपडे वाळायला ठेवले, इग्नोर करायचा कपड्यांवरती. ठीक आहे.
कुणाकडे असं पसारा असतो सांगा. इथं मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, पाहिला असेल तुम्ही. हे बघा, संक्रांतीच्या वेळेस तुम्हाला मी हळदी कुंकूच्या वेळेस दाखवते. घरात आमचा पसारा. चला भांडी घासायची अजून, कपडे लावायचे मशीनला. सकाळी उठले त्यांचा नाश्ता वगैरे करून सगळे ऑफिसला गेलेत. हे बघा किचनमध्ये आमची झाडं छान दिसतात ना. कुणाकडे एवढा पसारा असतो. इकडे फ्रीज. चला आता घर आवरते, मग तुमच्याशी बोलते. चला बाय.